नमस्कार, swaadgharमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण कच्चं वांग्याचं भरीत बनवणार आहोत. हे भरीत खायला चटपटीत आणि करायला अगदी सोपं आहे. तर चला सुरुवात करूया. चुलीमध्ये शेणाच्या गोवऱ्या जळायला ठेवल्या, तोपर्यंत कांद्याची पात आणि लसूणची पात कापून घेतलेली आहे. आपण हे भरीत अगदी गावरान पद्धतीने बनवणार आहोत. अशा प्रकारे वांगं निखाऱ्यावर ठेवून भाजून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये त्याला पलटवून ज्या बाजूनी कच्चा आहे त्या बाजूनी वांगं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही वांगं तव्यावर पण भाजून घेऊ शकता. अशा प्रकारे वांगं भाजून घेतलं, याला फारसा वेळ लागत नाही. आता याच निखाऱ्यावर हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मिरचीला छोटे छोटे कट लावून घ्यायचे, त्यानंतरच मिरची भाजायला घ्यायची, नाहीतर मिरची फुटून अंगावर उडू शकते. अशा प्रकारे मिरची भाजून काढून घ्यायची. निखाऱ्यावर भाजलेलं वांगं, मिरची आणि टमाटर याची चव खूप भारी लागते. शक्य असेल तर नक्की करून बघा. मिरची भाजून झाली की त्यामध्येच टोमॅटो भाजून घ्यायचे. टोमॅटो हे मोठे आणि पिकलेलेच घ्यायचे आहे. वांगं, मिरची, टोमॅटो भाजून झालं की त्याची थोडी वाफ निघू द्यायची. त्यानंतर त्याला पुसून किंवा धुवून घ्यायचं आहे. आपण हे सर्व निखाऱ्यावर भाजून घेतलं, त्यामुळे याला कोळशाचे कण चिकटून राहतात. मिरचीचे देठं काढून ते कुटून घ्यायचे आहे. माझी मुलगी म्हणत होती की मी पण मदत करते, तर मी तिला मिरची कुटायला दिली आणि मी तोपर्यंत वांग्याच्या वरची साल काढून घेतली. साल काढून घेतल्यानंतर वांग्याचं देठ कापून घेतलं, कारण ते व्यवस्थित शिजत नाही. सुरीच्या मदतीने दोन भाग करून घेतले, कारण वांगं गरम आहे. चेक करून घ्यायचं की वांगं आतमध्ये खराब आहे का, कारण कधी कधी काय होतं की वांगं दिसायला तर वरून छान दिसते, पण आतमध्ये त्याला कीड लागलेली असते. म्हणून भाजून झाल्यानंतर एकदा चेक करून घ्यायचं. अशाच प्रकारे टोमॅटोची पण साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर टोमॅटो पण मॅश करून घेऊया. आपण हे भरीत फोडणी देणार नाही किंवा याला तडकाही देणार नाही, कच्चाच भरीत बनवणार आहोत. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर थोड्या तेलामध्ये मोहरी, लसूण आणि जिऱ्याची फोडणी देऊ शकता. जे वांगं मॅश करून घेतलं त्यावर टोमॅटो घालूया. मिरची कुटून घेतली ते घालूया. लसूणची पात घालायची, कांद्याची पात घालायची, कोथिंबीर, जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि गरम केलेलं तेल घालायचं. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
भरीत तयार झालेलं आहे. हे भरीत बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि चवीलाही छान लागते. तुम्ही हे भरीत चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.